नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchen तुमचं स्वागत आहे. आज आहे रविवार. सकाळ सकाळ मस्त असा आल्ला घातलेला चहा आहे इथे, सोबत आहेत बिस्किट, चहा बिस्किट असा नाश्ता आहे सकाळचा आमचा. आणि सेकंड नाश्ता इथे केलेला आहे शिरा. शिरा करण्यासाठी मस्त असं वेलदोड आहे ते कुटून घेतलेलं आहे. एका पॅनमध्ये सुरुवातीला पाणी घातलं आहे, त्यानंतर जेवढी लागेल तेवढी साखर म्हणजे साधारण अर्धी वाटी साखर घातलेली आहे, एक चमचा मोठा तूप घातलेला आहे आणि काही थोडेसे बेदाणे आणि वेलची पावडर टाकून घेतलेला आहे. एक उकळी काढून घेतलेली आहे आणि चिमूटभर नमक टाकलेलं आहे. त्यानंतर जो भाजलेला गरा आहे तो यामध्ये मिक्स केलेला आहे आणि सगळं छान असं मिक्स करून झाकण लावलेलं आहे. साधारण 5 मिनटं झाकण लावून मी इथे छान असा शिरा करून घेतलेला आहे. बघा किती छान शिरा झालेला आहे. माझ्या मुलांना शिरा इतका आवडतो की आठवड्यात मी दोनदा बनवत असते. फक्त एकदा पायनॅपल फ्लेवर घालते, एकदा नॉर्मल शिरा बनवत असते किंवा दुसरा कोणता पण फ्लेवर बनवायचा. आणि हा मस्त असा तुपातला खमंग बेदाणा घातलेला शिरा तयार आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सकाळी आज मी काय केलेलं आहे, ते बडीशेप घेतलेलं आहे आणि 2 ग्लास पाणी घेतलं होतं. 2 ग्लास पाण्यामध्ये एक मोठा चमचा बडीशेप घालून मी छान असं उकळून घेतलं आहे आणि थंड करून आता हिला प्यायचं आहे. तुम्ही हे वॉटर पण वेट लॉससाठी यूज करू शकता आणि तुम्हाला थोडंसं फ्रेशनेस पण येईल आणि जर पोट साफ होत नसेल तरी पण पिलं तरी चालेल. मी आत्ता एक ग्लास पिणार आहे आणि 12च्या पुढे म्हणजे दुपारी जेवण झाल्यानंतर एक ग्लास पाणी पिणार आहे. त्यासाठी मी पाणी करून ठेवलेलं आहे. आणि हे वेट लॉस ड्रिंक तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तेलामध्ये छान आपला कांदा छान असं परतून घेतला आहे. बघू शकता गुलाबी कलर आलेला आहे. यामध्ये आले लसूण पेस्ट आणि आपला हा हिरव्या मिरचीचा ठेचा जो आहे, नुसत्या मिरच्या मी बारीक करून घेतल्या त्या टाकायच्या आहेत यामध्ये. सो आले लसणाची पेस्ट आहे एक अर्धा चमचा टाकून घ्यायची आहे आपल्याला. हिरवी मिरची टाकलेली आहे यामध्ये. आहे. पाव चमचा हळद टाकायचा यामध्ये. फोडणीमध्ये बघा एक चमचा उडदाची डाळ टाकून घेतलेली आहे आपण फोडणीमध्ये आणि भाजायचे आहे आपल्याला तेलामध्ये.
यामध्ये कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे, बघू शकता इथे एक चमच्यावर. कोणत्या पण टाईपचा गरम मसाला वापरलेला आहे, साधारण अर्धा चमचा पण पाणी घालायचं आहे आपल्याला. चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे यामध्ये. सो दुपारच्या मला चपाती आणि तुळाईची भाजी आहे सुकी. स्वयंपाक वगैरे सगळं रेडी करून आम्ही 1 वाजता गेलेलो आहे स्कूलमध्ये. आणि मुलांचं शाळेचं किट जे असतं हे बघा, 2 बॉक्सेस आणलेले आहेत. एक आहे नर्सरीवाल्यांचं आणि एक आहे ज्युनियर KGवाल्यांचं. सो हे 2 किट आहेत बघा, त्यांनी बॅगवर नाव वगैरे टाकलेलं आहे इथे. आता मी ज्युनियर KGवाल्यांचं बॉक्स आहे तो ओपन केलेला आहे. म्हणजे मुलगी साईडला बसलेली आहे, ती पण बघत आहे इथे. सेकंड आहे ॲप्रॉन. हे एक्सपेरिमेंट करताना म्हणजे प्रयोग करताना जेवणात टिफिन वगैरे जे खातात ना तेव्हा करताना त्यांना ते घालतात. आणि हे बघा, हे बांधण्यासाठी 2 बंद दिलेले आहेत. अशा पद्धतीने हे ॲप्रॉन आहे. आणि ह्याच्या खाली जे चौकोनी मॅट आहे ते मॅट पण त्यांना दिलेलं आहे. ते टिफिन वगैरे खाताना त्यांना हे मॅट देतात, जेणेकरून फरशी घाण होत नाही. किटमध्ये लिस्ट दिलेली आहे, तुमच्या मुलांना काय काय भेटलेलं आहे काय काय नाही याची लिस्ट दिलेली आहे इथे. आणि आपल्याला जर नसेल तर आपण त्यांना कंप्लेंट करून त्यांना एक मेल टाकून सांगायचं असं की आम्हाला हे भेटलं नाही आहे आणि तुम्ही आम्हाला ते द्या. सो ते तसं करायचं असतं म्हणून हे दिलेलं आहे. इथे तिला बुक्स जे 2 मिळाले ते मी राऊंड केलेलं आहे. आणि बाकीचे जे आहे ते तुम्हाला दाखवते बघा. एवढी सगळी बुक्स आहेत ही छोट्या मुलांची म्हणजे ज्युनियर KGवाल्यांची आहेत बघा किती आहे तिथं. कन्सेप्ट बुक झाली इथे. मध्ये टॉल, शॉर्ट, बिग, स्मॉल आणि गुड बॅड जे असे कन्सेप्ट आहेत ते यामध्ये आहेत. आणि लिटरसीमध्ये जे सिमिलर लेटर्स असतात त्यांना लेटर्स शिकवतात ती लिटरसी बुकमध्ये बघा हे लेटर्स आहेत जे जवळपास सिमिलर असतात ते शिकवलेले आहेत यांना. यामध्ये असं दिसते या बुकमध्ये सुद्धा. किंवा त्यांना वाक्य वगैरे कसे बोलायचे हे शिकवण्यास स्टार्टिंग केलेलं आहे. आता लास्ट टाईम त्यांची पूर्ण ABCD झाली होती. हे बघा थीम बुक आहे. इथं त्यांचं काहीतरी पॅटर्नचे पॅटर्न सेपरेट पेज आहेत की तुम्हाला पर्टिक्युलरला जे आपल्याला शिकवलं होतं ते यामध्ये आहे. जे आम्हाला 5वी 6वी झालं ते त्यांना आत्ताच आहे बघा इथे. आणि असे भरपूर सारे बुक्स आहेत इथे त्यांची बघू शकता. आणि खूप छान असं त्यांचं बुकचं कन्सेप्ट असं आहे की मुलांना शिकता यावं, फ्रेंडली असावं म्हणून त्यांनी छान असे तिथं फोटोज वगैरे जे दिलेले आहेत त्याच्यानुसार मुलं शिकतात. आणि हे छोटी बुक्स आहेत, त्यामध्ये थोडेसे पोएम्स वगैरे त्यांना दिलेले आहेत ते. आणि दोन बुक्स आहेत, त्यामध्ये त्यांना रायटिंग होमवर्क असतं, त्यांना लिहिण्यासाठी फक्त दोनच बुक असतात. आणि हे बघा, हे क्रेयॉन्स दिलेले आहे तिथे मुलांना, ते यांना शिकवतात. तिथे पेन्सिल वगैरे यूज करत नाहीत, डायरेक्ट क्रेयॉनचा वापर करतात. कलर्स असतात तिथं आणि मुलांना पेन वगैरे देऊ नका म्हणून सांगितलेलं असते. आणि हे कार्ड आहे, जिथं पॅरेंट्स नसतील तर आम्ही हे कार्ड दिलं की त्या कार्ड थ्रू मुलांना स्कूलमधून आपण घेऊन येऊ शकतो, अशा पद्धतीने सांगितलेलं आहे इथे. आणि हे बघा, इथे यामध्ये छोटेसे कार्ड दिलेले आहेत, त्यामध्ये थोडंसं फुल एम्प्टी वगैरे जे कार्ड्स असतात ना, मुलांना सेन्स जे आहे ते शिकवण्यासाठी ते दिलेलं आहे त्यांना हे कार्ड आहेत. आणि हे बघा, हे I card आलेलं आहे, यावर आपलं नाव, फोटो वगैरे टाकायचे आहेत. हे डॉट्स कार्ड आहेत, जेणेकरून हे तुम्हाला काउंटिंगमध्ये मदत पडते. हे सीझर म्हणजे कात्री आहे, नॉर्मली खेळण्यातली कात्री आहे. हे पॉम्पॉम आहे, प्रत्येक कार्यक्रमात ते यूज केलं जातं मुलांना. आणि हे बघा, हे नवीन टाईपचे बुक्स आहेत त्यांची, ह्यामध्ये त्यांना यमक जुळणारे शब्दार्थ आहेत ते या मुलांना तिथे दिलेले आहेत. बघा, यमक जुळणारे आपल्याला ते, मला तर आठवते, मला हे चौथीला पाचवीला झालं असेल. आणि हे बघा, हे क्ले दिलेलं आहे, याच्या थ्रू मुलांना ते खेळायला शिकवतात. खेळत खेळत मुलांच्या कन्सेप्ट तर त्यांना पूर्ण क्लिअर करतात, असं हे आहे इथे. आणि हा नर्सरीवाल्यांचा किट बॉक्स आहे, यामध्ये सेम पुस्तक आहेत, तेच पॉमपॉम आहेत, I card आहे, सेम ॲप्रॉन पण तेच आहेत. बघा, इथं क्ले आहे आणि क्रेयॉन पण दिलेले आहेत, डॉट कार्ड्स आहेत. फक्त यामध्ये पुस्तकं कमी आहेत. बघा, नोटबुक दोन दिलेले आहेत त्यांना लिहिण्यासाठी, सेमच आहे, थोडासा फरक आहे फक्त पुस्तकामध्ये. अचानकच तब्येत खूप बिघडली, म्हणजे सर्दी खोकला जाम झालं. तरी पण संध्याकाळी स्वयंपाक करायचं होतं, म्हणून काय करायचं, काय खाऊ पण वाटत नव्हतं. म्हणून मी काय केलं, सिम्पल असं कांद्याची भाजी आहे, ती मला मी दाखवलेली आहे ऑलरेडी, ती कांद्याची भाजी आणि भाकरी असं रात्रीच्या जेवणाचा बेत केलेला आहे. आणि उद्या सकाळी सोपं जावं म्हणून मी रात्रीचंच ब्लाऊज कटिंग करून घेतलेलं आहे बघा इथे. आणि मी डायरेक्टच ब्लाऊज कटिंग केलेलं आहे. आधी अस्तर कटिंग करते, त्यानंतर ब्लाऊज पीस कटिंग करत असते. तुम्हाला जर हे शिकायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला पण व्हिडिओ अपलोड केले जातील. शुभरात्री सगळ्यांना.